केस हा स्त्रियांच्या सौंदर्याचा एक अविभाज्य घटक आहे. प्रत्येक स्त्रीला आपले केस हे घनदाट, लांबसडक आणि काळेभोर असावे अशी अपेक्षा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये केस गळण्याची कारणं, केस पांढरे होण्याची कारणं आणि त्याची घरगुती काय उपाय करू शकतो, केसांची काळजी कशी घ्यावी आणि ayurvedic काय उपाय आहेत याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपलं शरीर हे 3 दोष, 7 धातू आणि 3 मल यापासून बनलं आहे. तर या 7 धातूंपैकी असलेला एक धातू अस्थि धातू. तर हा केस जे आहे ते अस्थि धातूचा मल म्हटलं आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातील सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण वात, पित्त आणि कफ प्रकृतीबद्दल विचार केला तेव्हा प्रत्येक प्रकृतीच्या नुसार केसांची रचना कशी असते, केस कसे असतात याबद्दल माहिती बघितली. थोडक्यात सांगते की वाताचे केस हे वृक्ष, थोडेसे धुरसट रंगाचे आणि स्पर्शाला खरं असतात आणि पित्त प्रकृतीवाल्यांचे जे केस असतात ते पातळ असतात, लवकर पांढरे होणारे असतात, लवकर गळणारे असतात आणि त्यांचा कलर जो असतो तो धूसर वर्णाचा असतो. कफ प्रकृतीच्या लोकांचे जे केस असतात काळे, घनदाट आणि लांबसडक असतात. तर केसांचा प्रत्येकाचे केस हे वेगळे वेगळे असतात आणि त्या केस गळण्याची कारणं देखील ही वेगळी वेगळी असतात. दिवसातून 20 ते 25 केस गळणे हे एकदम नॉर्मल आहे. जर त्यापेक्षा जास्त केस गळत असतील तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, तेव्हा तुम्हाला केस गळण्यासाठी ट्रीटमेंट घ्यावी लागेल. केस गळण्याची ट्रीटमेंट सुरू करण्याआधी आपले kes ka galatat त्याची कारणं जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. जर आपल्याला कारणच माहीत नसेल आणि वरतून आपण हा शॅम्पू लाव, तो शॅम्पू लाव, हे तेल लाव, ते तेल लाव असं केलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे आधी आपले केस गळण्याचं काय कारण आहे हे आपण माहिती असलं पाहिजे.
आता जाणून घेऊयात की हे केस गळण्याची काय कारणं आहेत. तर सर्वात प्रथम आपण जे तीन दोषांचा अभ्यास केला तर त्यातील जर वातदोष वाढला तर वातदोष हा केसांना रुक्षता करतो, कारण की वाताचा गुण हा रुक्ष आहे. तर केसांमध्ये रुक्षता होऊन ते केस मग तुटायला लागतात आणि केस गळती सुरू होते. त्यानंतर जर पित्तदोष वाढलेला असेल तर पित्ताच्या उष्ण तीक्ष्ण गुणाने केसांची जी मुळं असतात ते लूज होतात आणि केस गळायला लागतात. त्यानंतर जास्त आपण उन्हामध्ये काम केलं, कुठलंही प्रोटेक्शन न घेता, कॅप न घालता किंवा केसांना बांधून न ठेवता, तर ते जे सूर्याचे किरण आहेत ते सुद्धा आपल्या स्काल्पला प्रभावित करतात आणि केस गळायला सुरुवात होते. त्यानंतर आपण जो शॅम्पू वापरतो तो जर माइल्ड नसेल, खूप स्ट्रॉंग शॅम्पू असेल तर असे केमिकल्सवाले शॅम्पू, तसेच कुठल्याही प्रकारची केमिकल ट्रीटमेंट आजकाल केली जाते हेअर स्ट्रेटनिंगसाठी किंवा हेअर कलर, ह्यामध्ये सुद्धा केमिकल्स असतात. ते सर्व जे केमिकल्स आहेत ते आपल्या केसांना रुक्ष करतात, त्याच्यामुळे सुद्धा आपले केस गळायला सुरुवात होते. आणि स्ट्रॉंग शॅम्पूमुळे स्काल्प हा थोडासा इरिटेट होतो, त्याच्यामुळे सुद्धा केस गळायला सुरुवात होते. त्यानंतर काही मेडिकल कंडिशन्स असतात ज्यामध्ये केस गळायला सुरुवात होते, जसं की खूप दिवसांचा आजारपण चालू आहे, खूप दिवसांचा ताप असेल किंवा कुठलाही आजारपण असेल, त्यामुळे जो शरीरातील विकनेस येतो त्या विकनेसमुळे सुद्धा केस गळायला सुरुवात होते. कारण की जो आहार रस असतो तोच व्यवस्थित बनत नाही आणि आहार रसाच्या नंतर जो रक्त, मांस, मेद, अस्थि हे उत्तरोत्तर धातू आहेत ते व्यवस्थित बनत नाहीत. त्यानंतर रक्ताची कमतरता असणे, कुठल्याही प्रकारची रक्ताची कमतरता असल्यामुळे पाईल्समध्ये जी ब्लिडिंग होते किंवा मासिक धर्माच्या वेळेस बऱ्याच जणांना अंगावरून जास्त जातं, अशा कुठल्याही प्रकारच्या कारणाने जर ब्लिडिंग होत असेल तर जो हिमोग्लोबिन आहे तो लवकर कमी होतो आणि त्याचा परिणाम स्वरूप म्हणून सुद्धा केस गळायला सुरुवात होते. ऋतुचर्येमध्ये आपण प्रत्येक ऋतूनुसार कसं वागावं, कसं राहावं याचे सांगितलेले काही नियम आहेत. जर ते फॉलो केले नाही तर जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की वसंत ऋतूमध्ये कफदोष वाढतो तर त्याचा परिणाम म्हणून केस गळू शकतात. वर्षा ऋतूमध्ये वातदोष वाढतो, त्याचा जर त्या काळामध्ये आपण खाण्यापिण्यावर नियंत्रण नाही ठेवलं, वातवर्धक आहार विहार चालूच ठेवला तर त्याचा परिणाम स्वरूप म्हणून सुद्धा केस गळू शकतात. शरद ऋतूमध्ये सहसा पित्त वाढण्याचे जास्त चान्सेस असतात, तो पित्त प्रकोपाचाच काळ आहे, त्याच्यामुळे त्या काळामध्ये आपण जर पित्त प्रकोपक आहार विहार चालूच ठेवला तर आपल्या शरीरातील पित्त अधिक प्रमाणामध्ये वाढून केस गळणं, केस पांढरे होणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जर तुमचा अस्थिधातूच वीक असेल, अस्थिधातू चांगला नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा केस गळण्याचं प्रमाण बघितलं जातं. जेव्हा तुम्ही आधुनिक वैद्याकडे जातात तेव्हा ते तुम्हाला कॅल्शियमचे सप्लिमेंट्स देतात की ते ह्यासाठीच की अस्थिधातू चांगला बनला तर मग केस सुद्धा चांगले बनतील. हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझम यासारखे थायरॉइडचे जे आजार असतात त्यामध्ये सुद्धा केस गळण्याचं प्रमाण बघितलं जातं. कॅन्सर पेशंटमध्ये केमोथेरपी, रेडिओथेरपी याचा साईड इफेक्ट म्हणून किंवा कॅन्सरचे जे औषधी असतात त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा केस गळू शकतात. त्यानंतर जर गर्भिणी परिचर्या व्यवस्थित पाळली नाही तर त्यामुळे गर्भिणीमध्ये सुद्धा किंवा सुतिका परिचर्या व्यवस्थित पाळली नाही तर त्याच्यामुळे सुद्धा आपण बघतो डिलिव्हरीनंतर बऱ्याच जणांची केस गळायला सुरुवात होते. तर त्यामध्ये सुद्धा हेच कारण आहे की आपण ज्या परिचर्या सांगितल्या आहेत, काही नियम सांगितले आहेत ते पाळणं आवश्यक आहे. तर सर्वात प्रथम केसांची आपण काळजी कशी घ्यावी हे बघूयात. तर केस धुण्यासाठी गरम पाणी न वापरता हलकं कोमट पाणी वापरावं. दिनचर्येमध्ये सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर उठावं, रात्री लवकर झोपावं, आपल्या प्रकृतीनुसार आपला आहार ठेवावा. वात प्रकृतीवाल्यांनी जास्त रुक्ष पदार्थ, थंड पदार्थ खाऊ नये, जास्त उन्हामध्ये जाऊ नये. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीने जास्त प्रमाणामध्ये तिखट, मसालेदार आणि खारट पदार्थ खाऊ नये. खारट पदार्थ खाल्ल्याने केस पांढरे व्हायचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात. आणि कफ प्रकृतीवाल्यांनी जर त्यांना डॅन्ड्रफ दोन प्रकारचे असतात, एक कोरडा आणि एक ओला. जेव्हा ओला डॅन्ड्रफ असतो तेव्हा कफाने आपले जे रोमरंध्र आहे ते झाकले जातात, त्याच्यामुळे हे केसांची वाढ होत नाही, केस तुटतात. किंवा आपल्या बॉडी टेम्परेचरचं जेवढं पाणी घेऊन त्यानेच केस धुवावे. केस धुण्यासाठी जर शॅम्पू वापरणार असाल तर माइल्ड शॅम्पू वापरावा किंवा आवळा, रिठा, शिकेकाई किंवा त्रिफळा पावडर एक चम्मच रात्री पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये भिजू घालावी आणि ते पाणी गाळून सकाळी त्या पाण्याने डोकं धुवावं. किंवा डोकं धुण्यासाठी अजून तुम्ही ताकाचा वापर करू शकता. जे नारळ असतं त्या नारळाच्या दुधाचा वापर सुद्धा करू शकतात. नारळाच्या दुधाचा वापर केल्याने जी वृक्ष केस असणारे वात प्रकृतीच्या लोकांमध्ये वृक्ष केस असतात तर ती रुक्षता कमी होण्यास सुद्धा मदत होते.
आंबट ताकाचा वापर जर केला तर जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर तो डॅन्ड्रफ कमी व्हायला सुद्धा मदत होते. तर अशा प्रकारे ह्या वस्तूंनी आपले केस धुण्यास फायदा पण होतो आणि जर काही स्कॅल्पचा काही विकार असेल, काही व्याधी असेल तो कमी व्हायला सुद्धा मदत होते. त्यानंतर नस्य. नस्य हे एक पंचकर्म आहे. याच्यामध्ये नाकामध्ये 2-2 थेंब औषधी तेलाचे किंवा तुपाचे टाकले जातात. तर तुम्ही गाईचे तुपाचा 2-2 थेंब किंवा तीळ तेलाचे 2-2 थेंब किंवा खोबऱ्याचे तेलाचे 2-2 थेंब टाकू शकता किंवा पंचेंद्रियवर्धन म्हणून औषधी तेल मिळतं त्याचंसुद्धा चांगला यूज आहे. म्हणजे जर केस गळण्यासाठीच जर यूज करायचं असेल तर पंचेंद्रियवर्धन म्हणून नस्यासाठी तेल मिळतं त्याचा वापर तुम्ही करू शकता. पंचेंद्रियवर्धन तेलाने जे आपले 5 इंद्रिय आहेत त्या सर्व इंद्रियांचं तर्पण होतं. ते नाक, कान, डोळे आणि केस या सर्वांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यानंतर रोजच्या रोज डोक्याला तेल लावलं पाहिजे. शिरोअभ्यंग आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचा सांगितला आहे. 4 ठिकाणी रोजच्या रोज तेल लावलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाताचं दुखणं होणार नाही. डोक्याला तेल लावणं, कानात तेल सोडणं, नाकात 2-2 थेंब तेल लावणं आणि पादाभ्यंग ह्या 4 ठिकाणी तेल लावल्याने आपल्या शरीरातील वातदोष कधीच वाढणार नाही असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तर रात्री झोपायच्या आधी पादाभ्यंग केल्याने नेत्रदृष्टी म्हणजे डोळेसुद्धा चांगले होतात, डोळ्यांचं जे दृष्टी आहे ती चांगली होती, केस गळणं सुद्धा थांबतं. त्यानंतर शिरोपिचू. शिरोपिचूमध्ये एका कॉटनच्या कपड्यावर किंवा कापसावर औषधी तेल किंवा खोबऱ्याचं तेल जरी घेतलं ते सुद्धा लावू शकता. एवढा आकाराचा कापसाचा एक हे कट करून घ्यायचा चौकोनी किंवा गोलाकारमध्ये आणि त्याला तेलामध्ये बुडून कोमट करायचं तेल, जेवढं आपल्याला सोसवेल तेवढं कोमट करायचं आणि ते आपल्या इथे ठेवायचं. अर्धा ते 1 तास आपल्या डोक्यावर ते ठेवायचं. याला शिरोपिचू असं म्हणतात. हे सुद्धा केस गळण्यावर खूप चांगलं काम करतं. त्यानंतर शिरोधारा हे तुम्हाला आपल्या जवळच्या ayurvedic वैद्याकडे जाऊन करावी लागेल. यामध्ये औषधी तेलाची धार आपल्या डोक्यावर कंटिन्यू अर्धा ते पाऊण तासपर्यंत ठेवली जाते आणि यामुळे आपल्याला चांगली झोपसुद्धा लागते, केसांचं आरोग्य सुधारतं, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. त्यामुळे शिरोधारा ही सुद्धा केस गळण्यावर खूप उपयुक्त ठरते.
आता ही झाली बाह्य चिकित्सा. तर आभ्यंतर चिकित्सेमध्ये तुम्ही रोजच्या रोज काय करू शकता, तर घरच्या घरी गाईचं तूप एक एक चमचा कुठल्याही दुधामधून किंवा गरम पाण्यातून किंवा जेवणामधून आपल्या पोटात जाईल याकडे लक्ष द्यावं. त्यानंतर तुम्ही तीळ तेल सुद्धा घेऊ शकता. तीळ तेल हे उत्तम वातशामक आहे, त्याच्यामुळे तीळ तेल खाल्लं तरी सुद्धा जास्त प्रमाणात खाऊ नये, एक एक चमचा छोटावाला तसं खाल्लं तरी चालतं. किंवा काळे तीळ चावावे, जो खोबरं असतं ते खोबरं चावून खावं. त्यानंतर आवळा जो असतो तो आवळ्याचा मुरंबा किंवा आवळ्याचं चूर्ण, आवळ्याची कँडी यासारखे तुम्ही आवळा कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये रोजच्या रोज सेवन करावा. आवळा हा आरोग्यासाठी अतिहितकर आहे. जर तुमच्या शरीरातील पित्त वाढलं असेल तर त्या आवळ्यामुळे पित्तसुद्धा कमी होतं. तुम्ही यामध्ये गुडूची, शतावरी चूर्ण, अश्वगंधा चूर्ण यासारखे चूर्णसुद्धा ॲड करू शकता, जेणेकरून आपला जो रसधातू आहे तो चांगला बनेल आणि त्यानंतर जे उत्तरोत्तर धातू आहेत ते व्यवस्थित बनतील. आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन टॉपिकसह. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, आयुर्वेदाला जवळ करा.